नारी हे बघा शेतकरी मित्रांनो, काकडी बांधायचं काम चालू आहे. आणि कसं आहे, मधी लईच म्हणजे असं चालता वेळ नाही एवढं हे झालं, दाटी झाली बघा. औषध बी मारायचं आहे आपल्याला आणि वेल बी चढवायच्यात. आणि काकड्या बी हे बघा, मागच्या वेळेस तुम्हाला मी दाखवल्या होत्या. आता ह्या मापाच्या आपल्या ह्या काकड्या झालेल्या आहेत काही काही, म्हणजे तरी तरी 5-6 म्हणतात ना, आठवड्याच्या आत अगदी चांगली चालू होईल ही काकडी. आणि काकड्यांचं कसं आहे, काकड्यांना मेन लवकर पाणी लागतं, वरच्यावर पाणी द्यायला लागतं. आणि वरच्यावर त्याला मेन म्हणजे औषधं, सालपीठ सोडणे, याला जास्त जपायला लागतं. आणि त्याची वर चढवायची प्रोसेस बी चालू करायला लागते. कारण की कसं आहे, आपली काकडी आहे ना, हिला जर वर नाही चढवली तर पूर्ण गुतडं होऊन आपल्याला मधूनसुद्धा चालता येत नाही. आणि काकडीला हे खूप जपणं आहे, म्हणतात ना एखाद्या बारीक पोराला कसं जपायला लागतं तसंच ह्या काकडीला जपायला लागतं. सारखं औषधं सोडायची आणि सारखं त्याला पाण्याला जपायला लागतं, कारण की पाणी ह्याला वरच्यावर लागतं. जास्त तर नाही पण थोडं द्यायलाच लागतं, कारण की आपली काकडी अगदी किती ऊन असलं की ताजी टवटवीत राहते बघा. असं हे काकडीचं पीक आहे. आणि तुम्हाला ही माझी काकडी अगदी कशी वाटली नक्कीच मला शेतकरी मित्रांनो सांगा आणि माझे व्हिडिओ शेअर करीत जा आणि मला साथ द्या. आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला बघू शकता. मी का तार जरा थोडी खाली आलेली आहे टमाटामुळं. आणि कसं आहे ते वेल ज्या ज्या परिस्थितीने गुंतलेत, आपल्याला परत अशी तार वाढता नाही आली, कारण की आपण जर तार वडली असती तर आपले वेल तुटले असते. त्याच्यामुळं तार काय वडलेली नाही, तार थोडी खाली वाकलेली. त्याच्यामुळं मी हे बघा इथं मी हा धागा वाढलेला आहे, धागा दोन्ही साईडने वाढलेला आहे हो का, ह्या सरीला बी वाढलेला आहे. आणि आता जसं दुसऱ्या सरीला जाईन असाच धागा वाढायचा, म्हणजे आपली काकडी जेवढी त्याला हाईट असन, ह्या काकडीला हाईट असन तेवढी काकड्या लांब होतात. अशा पद्धतीने केलेलं आहे बघा मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मग नक्कीच सांगा मी जे सांगते हे सगळं बरोबर आहे का काही वेगळं आहे बघा. आता शेतकरी मित्रांना तर माहीतच असेल शेतीतलं बरंच काही, आणि मी बी एक शेतकरी नाही, त्याच्यामुळेच तुम्हाला विचारते. चला मग.